भगवान श्रीराम मूर्तीच्या अयोध्या नगरीतील प्राणप्रतिष्ठापनेच्या शुभमुहूर्तावर सदलगा येथील अभिषेक चव्हाण या उत्साही युवकाचं अयोध्येकडे सायकलवरून प्रयाण. कर्नाटकातील सदलगा ते उत्तर प्रदेशातील अयोध्या हा सतराशे अडुसष्ट किलोमीटरचा सायकल प्रवास. आज अयोध्येतील नवनिर्मित राम मंदिरातील श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या शुभमुहूर्तावर सदलगा येथील साहसी व उत्साही तरुण युवक अभिषेक संजय चव्हाण याचे प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी अयोध्येकडे सायकलवरून प्रस्थान. एकवीस वर्षीय तरुण युवक अभिषेक चव्हाण हा साहसी व उत्साही असून आपण आपल्या जीवनामध्ये समाजासाठी कोणता तरी आदर्श ठेवावा या उदात्त हेतून बीकॉमची पदवी संपादन केलेल्या व सध्या डी वाय पाटील कॉलेज कोल्हापूर येथे एमबीएचं शिक्षण घेत असलेल्या या तरुणानं हा सायकल प्रवास आपल्या धाडसी निर्णयाने घेतलाय. या सायकलीचा प्रवास मजल दर मजल करत दररोज किमान शंभर किलोमीटर पूर्ण करण्याचा मानस आहे. त्याचा अयोध्या प्रवास मार्ग सदलगा, मिरज, तुळजापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, महागाव, वर्धा, नागपूर, जबलपूर, रेवा, प्रयागराज, सुलतानपूर, अयोध्या असा सतराशे अडुसष्ट किलोमीटरचा प्रवास असून हा दीर्घ प्रवास फक्त सोळा दिवसात पूर्ण करून अयोध्येत पोहोचण्याचा त्याचा नवा प्रयत्न असणार आहे. सदलगा येथून तो एकटाच सायकलवारीला निघालाय. वाटेत विश्रांतीसाठी मंदिर, धर्मशाळा, पेट्रोल पंप, सेवाभावी संस्था, बसस्थानक आदी ठिकाणी मुक्काम करणार असल्याचं त्याने प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितलं. त्याच्या या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी सदलगा शहरातील श्री संजीव पाटील, श्री अतिक्रांत पाटील यांच्यासह त्यांचे अनेक तरुण युवक कार्यकर्ते सदलगा शहरातील हनुमान मंदिर या ठिकाणी उपस्थित होते. आपला प्रवास सुखकर हो अशा शुभेच्छा उपस्थित जनसमुदायाने त्याला देऊन त्याला मार्गस्थ करण्यात आलं. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.